या संघटनेसाठी आपण आमरण उपोषण करत काय?
मस्साजोग जो गाव आहे केज तालुक्यामध्ये, बीड जिल्हा, तर सरपंच आमचे होते स्वर्गीय संतोष देशमुख यांची गो आपले जे धनंजय मुंडे आहेत, सध्या त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आता परवा, त्यांचे जे कार्यकर्ते आहेत वाल्मिक कराड, त्या वाल्मिक कराडांनी आणि त्यांच्या गुंड कार्यकर्त्यांनी संतोष देशमुख यांची हत्या केली, त्यांचं अपहरण केलं, त्यांची निर्घृण अमानुषपणे हत्या केलेली. त्यांच्या हत्येमध्ये वाल्मिक कराडला अजूनही अटक झालेली नाही. त्यांनी तीनच आरोपी अटक केलेले, सहा आरोपी दाखवले होते. उर्वरित तीन आरोपींना अटक का होत नाही आणि वाल्मिक कराड यांना का बरं वाचवण्यात येत आहे? धनंजय मुंडेच्या दबावामुळे त्यांना वाचवण्यात येत आहे. वाल्मिक कराडांना तात्काळ अटक करण्यात यावी, धनंजय मुंडेला सह आरोपी करण्यात यावे, त्यांचे मन मंत्रिपद जे आहे ते तात्काळ रद्द करण्यात यावे, ही माझी प्रमुख मागणी.
धनंजय मुंडे हे त्यांना अभय देत आहे का, सपोर्ट करत आहे का?
अभय शंभर टक्के अभय देतात, हो सपोर्ट करतात, पाठीशी घालतात.
महाजन यांना बंदुकीचा आरोप करण्यात का- काय कारण असतं त्यांच्या नावाचं?
साहेब, आपल्या मीडियामध्ये जुने व्हिडिओ वगैरे असतील ते आपण पडताळून बघा. त्या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसेल की जे महाजन जे आहेत पी आय, हे वाल्मिक कराड असतील, त्यांचे जे बाकीचे गुंड असतील चाटे वगैरे, ते घुले वगैरे, त्यांच्यासोबत हसताना खेळताना दिसत आहे. आणि काही खंडा मागणं वगैरे वगैरे जे प्रकार असतात त्याच्यामध्ये हे महाजन पण इन्व्हॉल्व आहेत त्याच्यामध्ये.
पण धनंजय मुंडेला मंत्रिपद भेटलं आता, पहिल्यापासून त्यांचा विरोध होता, तरी पण सरकारने त्यांना, फडणवीस साहेबांनी त्यांना मंत्रिपद दिलं, कसं वाटतं?
हो, फडणवीस साहेबांना जो ओबीसी समाज पाहिजे, मराठा समाज त्यांना नको आहे. आणि अजित पवारांची पण एक मागणी होती त्यांना मंत्रिपद द्यावे. आम्ही अजित पवारांना एक चार दिवस आधी बोललो होतो, आम्ही मागणी केली होती यांना मंत्रिपद देण्यात येऊ नये. मंत्रिपद दिल्यास बीडमध्ये जे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो तो परत होईल, आम्ही अशी मागणी केली होती. तरी अजित पवारांनी दिले, फडणवीसांचे दिलेले पद. आता मी आमरण उपोषण तर सध्या करतोय, यापुढे आम्ही तीव्र आंदोलन करू.
तर जरांगे साहेब जसं बोलतात, दोनशे चार मराठा अ, जे आहेत, आमदार निवडून आले, याचं काही प्रेशर दिसत नाही अ, मराठा
दोनशे चार नाही, दोनशे सोळा आमदार आले मराठ्यांचे. आणि मराठा आमदारांना फक्त त्यांचं घर भरायचे, त्यांना समाजाशी काही घेणं देणं नाही. फक्त जे सुरेश धस जे सोडले आता सध्या, हे बीड प्रकरण सांगतोय मी, सुरेश धस, एक संदीप क्षीरसागर, हे ओबीसी जरी आमदार असले ते संतोष देशमुख यांची बाजू लावून धरताय.
या
बाकीचे आमदार समाज काय करणार आहे?
बाकीचे आमदारांनी काही केलंच नाही. समाज समाजाकडे ज्यावेळेस ते आमदार येतील त्यावेळेस आम्ही त्यांना धडा शिकू.
जरांगे पाटील आता उपोषणावर बसत आहेत काही दिवसात, ते धनंजय मुंडे यांची हकालपट्टी करण्यात यावी हे मुद्दा लावून धरणार का ते?
अच्छा, जरांगे पाटील तो मुद्दा लावून धरतील की मला नाही माहिती, पण जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसणार आहे. आणि हे प्रकरण जे आता ताजं आहे, नऊ डिसेंबरला त्यांचं अपहरण करून त्यांचा खून करण्यात आला होता आणि आजची सतरा डिसेंबर आहे, आठ दिवस उलटून पण तीन आरोपी उर्वरित भेटत नाहीये, वाल्मिक कराडला सह आरोपी करण्यात येत नाहीये, धनंजय मुंडे त्यांना पाठीशी घालताय. त्यामुळं ते जे मूळ आहेत.